वालचंद कॉलेज सांगली येथे बॅच बदलून घेण्यात आलेल्या GCC TBC इंग्रजी विषयाच्या कॉम्प्युटर टायपिंग परीक्षेसाठी वेगवेगळ्या तालुक्यातून आलेल्या विद्यार्थ्यांचे सांगली जिल्हा संघटनेकडून परीक्षा केंद्रांवर अल्पोपहार व पाणी देऊन स्वागत करण्यात आलं. यामुळे बाहेरगावचे विद्यार्थी भारावून गेले होते. याविषयी सविस्तर माहिती अशी की वालचंद कॉलेज सांगली येथे नुकत्याच GCC TBC computer typing इंग्रजी 30 व 40 विषयाच्या परीक्षा पार पडल्या. मात्र याच दरम्यान काही विद्यापीठाच्या परीक्षा आल्या होत्या. यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे अभ्यासू व तळमळीचे अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार बेडसे यांनी त्यांच्या विद्यापीठ परीक्षा व्यतिरिक्त इतर वेळेत बॅच बदलून दिली व सदर परीक्षा नुकताच रविवारी वालचंद कॉलेज सांगली येथे पार पडला. या परीक्षेसाठी शिराळा, जत, कवठेमहांकाळ, आटपाडी, वाळवा, इस्लामपूर, पलूस, तासगाव आदी तालुक्यातील विद्यार्थी आले होते. या सर्व विद्यार्थ्यांचे सांगली जिल्हा संघटनेकडून परीक्षा केंद्रावर अल्पोपहार व पाणी देऊन स्वागत करण्यात आलं. यासाठी ज्येष्ठ संस्थाचालक व संस्थाचालकांचे आधारवड रवी जेरे व राज्य संघटनेचे जिल्हा प्रतिनिधी सोएब मुजावर यांचे मोलाचं मार्गदर्शन लाभलं. याप्रसंगी सांगली जिल्हा संघटनेचे जिल्हा प्रतिनिधी तथा परीक्षा सहसचिव शोएब मुजावर, सांगली जिल्हा संघटनेचे अध्यक्ष रवींद्र रणनवरे, उपाध्यक्ष मनोज फाळके, उपाध्यक्ष दत्तात्रय कोरे, परीक्षा सचिव रवी जेरे, संगणक तज्ज्ञ सिद्धेश्वर भोसले, प्रसिद्धी प्रमुख अल्ताफ समलेवाले, कोषाध्यक्ष लक्ष्मीकांत केंद्रे आदी पदाधिकारी व संस्थाचालक उपस्थित होते.